राज्याच्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांना एवढीच विनंती करायची की ह्या माणसांना किंवा ह्या धरणग्रस्तांना फक्त मागणी आमचं गुंठा गुंठा दोन दोन गुंठा आहे हीच तर ते आमच्या नावावर करून द्या. ह्याच्यासाठी खरंच महाराष्ट्राचे मुख्यमंत्री सक्रिय आहेत तर त्यांना तात्काळ ह्याची दखल घ्यावी, एवढीच माझी एक विनंती आहे.
गेली सत्तेचाळीस वर्षे झाली धरणग्रस्तांना अजून न्याय मिळेना. हे सांगण्याचे कारण काय तर सोलापूर जिल्ह्यात एकोणीसशे सत्याहत्तर ते एकोणीसशे ऐंशी दरम्यानच्या साली शेतकऱ्यांची जिरायत शेती बागायत होण्यासाठी जवळजवळ एकशे सतरा टीएमसी पाणी साठेल एवढ्या मोठ्या पाणी साठवणुकीची धरणांची निर्मिती करण्यात आली. या धरणामुळे लाखो शेतकऱ्यांच्या जिरायत जमिनीला पाणी मिळून शेतकऱ्यांची शेती बागायत झाली. त्यामुळे शेतकऱ्यांची आर्थिक परिस्थिती सुधारली, शेतकरी हा सक्षम झाला. पण एका बाजूने एक शेतकरी सुखी समाधानी होत असताना दुसऱ्या बाजूला या धरणासाठी आपल्या लाखो एकर जमीन, लाखो किमतीच्या जमिनीवर पाणी सोडणारा शेतकरी दुःखी झाला. अशा हजारो शेतकऱ्यांच्या जमिनी या धरणात गेल्या व अशा शेतकऱ्यांना एकरी तुटपुंज्या रकमा देऊन तेथील शेतकऱ्यांना दुसऱ्या गावी नाईलाजाने पुनर्वसन करावे लागले. ही शेतकऱ्यांची फार मोठी शोकांतिकाच आहे. कारण धरणात एखाद्याची पंधरा एकर जमीन गेली असली तरी त्याला त्याचे पुनर्वसन झालेल्या गावी चार ते पाच एकरच जमीन मिळालेली आहे. ही वस्तुस्थिती असताना तसेच त्यांना राहण्यासाठी शासनाने त्यांचे गायरान अथवा इतर जागेतून कुणा शेतकऱ्याला चार गुंठे जागा दिल्या तर कुणा शेतकऱ्याला दोन गुंठे जागा दिल्या. असा भेदभाव करून अशा या लहान मोठ्या शेतकऱ्यावर महाराष्ट्र सरकारने फार मोठा अन्याय केलेला आहे. अशी अवस्था हे शेतकरी गेले सत्तेचाळीस वर्ष झाले शासनाला सांगत आहेत, पण यांचे आमदार, खासदार, जिल्हा कलेक्टर व शासन याची कोणतीही दखल घेत नाहीत. फक्त आपल्या मागण्या मान्य करतो म्हणून आश्वासन देतात व संबंधित विषयाकामी चालढकल करीत आहेत. त्यामुळे या माढा तालुक्यातील आलेगाव खुर्द या गावातील जवळजवळ चाळीस शेतकरी हे वैतागलेले आहेत. तरी शेतकऱ्यांच्या न्याय मागणीसाठी या धरणग्रस्त शेतकऱ्यांपैकी काही शेतकरी हे माढा तहसील कार्यालयासमोर उपोषणाला बसलेले आहेत. हे धरणग्रस्त शेतकरी हे सोलापूर जिल्ह्यातील करमाळा तालुक्यातील मुळगाव ढोकरी येथील आहेत. तसेच त्यांचे पुनर्वसन हे माढा तालुक्यातील आलेगाव खुर्द येथे झालेले असून त्यांची प्रमुख मागणी अशी आहे की शासनाने आम्हाला पुनर्वसन करताना आलेगाव येथे जे दोन गुंठे जागा राहण्यासाठी दिली त्याच्यावर आम्हा धरणग्रस्ताच्या अजून मालक म्हणून नोंदी नाहीत. त्यामुळे आम्हाला घरकुले मंजूर असताना देखील घरकुले बांधता येत नाहीत. तरी आम्हास दिलेल्या जागा या आमच्या नावावर व्हावेत व त्यांचे घरजागा उतारे निघावे यासाठी आम्ही गेले सत्तेचाळीस वर्षे झगडत आहोत. यासाठी माढा तालुक्यातील तहसीलदार व जिल्ह्याचे कलेक्टर यांनी आम्हास न्याय द्यावा यासाठी आम्ही सर्व धरणग्रस्त शेतकरी उपोषणाला बसलेले आहेत असे त्यांनी सांगितले. यासाठी आम्हा शेतकऱ्यांना लवकरात लवकर न्याय मिळावा अशी त्यांची मागणी आहे. यासाठी अमोल देवकते, दत्तात्रय गोसावी, रामचंद्र भिसे, सुभाष निकम यांनी त्यांचे उपोषणाबद्दल मनोगत व्यक्त केले. या उपोषणास ठिकाणी आदेश आवारे, दत्तात्रय माने, पंढरी कांबळे, राजेंद्र लवटे, श्रीमंत बादलकर, सोमनाथ कांबळे, शरद कांबळे, नारायण जाधव, बापू कुंभार, महादेव कुंभार, बंडू कुंभार, शिवाजी गोसावी, पांडुरंग गोसावी इत्यादी धरणग्रस्त शेतकरी उपस्थित होते. हा बाबा, आपलं नाव काय आहे
दत्तात्रय माधव गोसावी.
आणि आपण इथं उपोषणाला बसण्याचं आपलं कारण काय नेमकं?
हे जे आम्हाला गावठाण दिलेलं आहे, प्लॉट दिलेलं आहे इथं आलेगाव खुर्द.
कुठलं गाव सांगा ना. गाव सांगा. हां बरं.
तिथं प्लॉट दिलेलं आहे तर ते आमच्या नावावर ऑनलाईन उतारा निघाय पाहिजे ना, फेरफार तलाट्याकडे नोंदी व्हायला पाहिजे, ग्रामसेवक नोंदी व्हायला. ते शहात्तर पासून अजून झालेलेच नाही हां.
गावठाणाला.
आणि आता घरकुलं मंजूर झालेत, पण आता घर बांधायला सुद्धा जागा नाही. ते नाव असलं तरच घर बांधता येते.
बरं, काय नेमकं तुमच्या जमिनीचं कसं कसं झालेलं आहे? काय किती जमीन गेल्या तुमच्या काय धरणामध्ये?
धरणात तिथं मस्त पा आमचे वैयक्तिक म्हणलं तर पंधरा एकर गेली, इथं चार एकर मिळाली.
कुठं?
आलेगाव खुर्द.
खुद्द गाव कुठलं तुमचं?
मूळगाव डोकरी, तालुका करमाळा.
तिथून तुम्ही तुम्हाला इकडे आलेगाव खुर्दला दिले ते, पण हां, पण जमिनी किती पंधरा एकर होती, पण तुम्हाला चार एकर मिळाली.
हां हो हां.
आणि
प्रत्येकाला तसं शंभर जर एकर गेली असेल त्याला चारच एकर.
हां, ते असं झालं.
हां, चारचाच नियम आहे.
ती वरची जमीन मिळणं गरजेचं आहे, बोला की.
तुमचं काय म्हणणं आहे दादा?
आमचं म्हणणं आहे की ह्यांच्या बरोबरची जी माणसं होती हे यातली निमी अर्धी ह्यातली मरून गेली माणसं. जर प्रशासक ह्या माणसाकडे किंवा केंद्र शासन राज्य राज्य शासन एवढे म्हणजे चांगल्या पद्धतीनं काम करायचा प्रयत्न करतं किंवा करतं, मग अशा माणसांना ज्यांना पंधरा पंधरा एकर जर जमिनी आपल्या म्हणजे सगळ्याच्या भल्यासाठी हे केल्या, दान केल्या, दान करून पण आता हे असे असे वेळ आले की भिक्षा मागायची वेळ, भिक्षा मागत बसलोय. इथं सकाळ धरणं कुणीही दखल घेतली नाही, कुणीही विचारलं नाही. का तर ह्यातले विचारून विचारून आजपत्र माणसं. आणि किरकोळ गोष्ट आहे, आदेश दिले तर ह्यांना शासनानं पुनर्वसन खात्यानं आदेश दिले तर ह्यांचं, मग आदेश धरून ह्यांना नोंदी आजपत्र धरल्या नाही त्या, आणि धरल्या नसून ह्या माणसांना आता ह्या वयात जरी तळमळ करायला लागत असेल, उन्हातान्हात जर बसायला लागत असेल, तर नेमकं ही चुकी कोणाची आहे किंवा कशासाठी चाललंय?
म्हणजे ब- ह्यामुळं जर ह्याच्यात ब- जर ह्याच्यावर नाही दखल घेतली शासनानं तर मग अं, ह्याचं गांभीर्य म्हणजे ह्यातले तर निम्या अर्धी गेले तीच, पण ह्यांची जायची वाट बघत असली तर मग आता काय त्यांच्या त्यांच्या हिशोबानं मग आता पण आम्ही काय मागं हटणार नाही किंवा मागं सरणार नाही. प- राज्याच्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांना एवढीच विनंती करायची की ह्या माणसांना किंवा ह्या धरणग्रस्तांना फक्त मागणी आमचं गुंठा गुंठा दोन दोन गुंठा आहे हीच तर ते आमच्या नावावर करून द्या. ह्याच्यासाठी खरोच अं, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री सक्रिय आहेत तर त्यांना तात्काळ ह्याची दखल घ्यावी, एवढीच माझी एक विनंती आहे.
अजून कोणाला काय बोलायचं का?
बापरांनो बोला.
ती रानं गेलेली मिळावी बोला की उठून कोणतरी.
ना ना बोला.
आम्हाला चार एकर दिले, दहा एकर रान मिळावं.
बोला, कोणाला बोलायचं का अजून?
हो बोला बोला की राव, म्हणा की तुमचं मागा की रान उतारा.
बोला, कोण बोल काका बोला.
पंधराला पंधरा रान मिळतं म्हणा.
बोला तात्या, तात्या बोला.
आमची जागा फक्त मिळावं, आमच्या नावावर.
आमचं बाप मरून गेलं म्हणा जागा जागा करून.
दोघं हम्म.
गेले म्हणून सांगा.
उठून उठून उभा.
उठून उभा राहा.
हम्म.
धरणात आमचं सत्तर एकर रान जाऊन आम्हाला सात एकर रान मिळेल, दहा एकरा एकर दिला या. आणि जागा एक एक दोन दोन चार चार गुंठे दोन दोन गुंठे दिले, ते ती पण नावावर नाही. चाळीस वर्ष झाली अं, आम्ही आबादतोय जागा नावा करण्यासाठी, पण अजून अजूनपर्यंत झाला नाही.
आमची घरं बांधायला जागा नाही.
घरं बांधा जागा नाही, घरकुल आलेली महागाई चालली तरी पण जागा उपलब्ध नाही आम्हाला.
शासनाने दखल घ्यावं.
शासनाने दखल घ्यावी.
ये पुढं पुढे येऊन बोला.
मोर
ते येऊ दे पुढं. हा,
बोला की बाबा बोलत होते.
बोला बाबा काय?
हो कसा साहेब, आमचं आजोबा मेलं, वडील मेलं, मावशी मेली, आई मेली, तरी आमच्या नावा जागा नाही. हो, दोन दोन गुंठ दिलं, पंढरपूरला चार गुंठ्याची प्लाट दिली ती.
आम्हाला बी चार गुंठे मिळावं
हां, चार गुंठ्याचं प्लाट आम्हाला मिळावं आणि आमची हजार आठ दिवसात कामं केली तर परत आम्ही उठणार नाहीत.
आणि आमचा उतारा मिळावा.
तसेच या शेतकऱ्यांच्या अन्यायासाठी झगडणाऱ्या Awaaz पंचावन्न News या आपण पाहत असलेल्या चॅनलला सबस्क्राईब करावे, शेअर करावे, लाईक करावे. धन्यवाद.